डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. जय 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 भीम. जय भीम.
फुले शाहू आंबेडकर विद्यार्थी कृती समितीच्या माध्यमातून आज या ठिकाणी आम्ही माननीय कुलगुरू यांना निवेदन सादर केलेलं आहे. त्या निवेदनामध्ये आमची प्रमुख मागणी अशी होती, नांदेड जिल्ह्यासह संपूर्ण मराठवाड्याभर अतिवृष्टीमुळे इथला शेतकरी असेल, अल्पभूधारक असेल, कामगार असेल, प्रत्येकाचं जे आहे अतोनात नुकसान झालेलं आहे. इथला विद्यार्थी जे आहे तर परीक्षा शुल्क भरण्यासाठी अपयशी आहे, तो आपल्या पालकाशी परीक्षा शुल्काच्या संदर्भामध्ये मागणी करू शकत नाही. आमची माननीय कुलगुरू यांना विनंती आहे की आपण येत्या सात दिवसाच्या आत परीक्षा शुल्क माफ करण्याचा निर्णय घेण्यात यावा. आम्ही फक्त या ठिकाणी निवेदन देऊन थांबणार नाहीत, तर येत्या पाच दिवसाच्या आत आम्ही या ठिकाणी फुले शाहू आंबेडकर विद्यार्थी कृती समितीच्या माध्यमातून बेमुदत धरणे आंदोलन करणार आहोत आणि विद्यार्थ्यांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचा लढा असाच सातत्याने चालू राहील. जय भीम.
जय भीम. मी विशाल रमेशराव भद्रे, अर्थशास्त्र संशोधक विद्यार्थी आहे. या ठिकाणी कुलगुरू सरांना निवेदन देण्यात आले की सर्व विद्यार्थ्यांची शैक्षणिक शुल्क माफ करण्यात यावी, यू जी, पी जी आणि पीएच डी. या मराठवाड्यामध्ये सर्वात जास्त अतिवृष्टी झाल्या कारणामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये आणि चार जिल्ह्याचे हे विद्या विद्यापीठ हे केंद्र असल्यामुळे या चार जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त विद्यार्थी, शेतकरी, अल्पभूधारक असतील किंवा कामगार असतील, या संशो या विद्यार्थ्यांची फीस भरण्यासाठी ते विद्यार्थी खूप कमजोर पडत आहेत. आणि विद्यापीठाला अशी मागणी केलेली आहे, येत्या पाच सहा दिवसामध्ये जर फीस नाही आकारली, कमी नाही केली किंवा ते मंजूर ते जे काही आहे शासनाचा प्रस्ताव जे आहे ते जर रद्द करून आणि ते जे फीस माफ नाही केली तर आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन उपोषण करू. आणि या यापुढील आमची मागणी कुलगुरू सरांना अशी होती की या विद्यापीठाने येत्या दहा ते बारा दिवसामध्ये युवक महोत्सव जे ठेवलेला आहे तो रद्द करून तिथला जो फीस आहे तेच फीस हे विद्यार्थ्यांकडे वर्ग करून ते विद्यार्थ्यांची फीस माफ करावी, यासाठी आमचे निवेदन होतं. आणि कुलगुरू सरांनी येत्या चार दिवसामध्ये आम्हाला हे सांगावं आणि कळवावं. जय भीम.
जय भीम. मी वाठोरे लक्ष्मण, फुले शाहू आंबेडकर विद्यार्थी कृती समिती महाराष्ट्र राज्य समन्वयक. दोन हजार सोळा पासून विद्यापीठाअंतर्गत महाविद्यालयातून जी एसच्या निवडणुका झालेल्या नाहीत आणि त्या संदर्भात विद्यापीठाकडून त्याचं शुल्क आकारलेलं आहे आणि ते शुल्क दोन हजार सोळा पासून आजपर्यंत विद्यापीठाकडे त्याची रक्कम मोठ्या प्रमाणात जमा आहे आणि तीच रक्कम आता आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाल्या कारणाने विद्यार्थ्यांना परीक्षा शुल्क माफी करण्यात यावी आमचं निवेदन होतं. त्याचबरोबर विद्यापीठाकडे जो जे एसच्या बाबतीचा फंड आहे, निधी आहे, तो इकडे वापरून विद्यार्थ्यांची त्वरित परीक्षा शुल्क माफ करावी आमची अशी मागणी आहे. आणि ही जर मागणी आमची मान्य न झाल्यास आम्ही कायदेशीर मार्गाने, संवैधानिक मार्गाने येत्या सात दिवसाच्या आत आमची मागणी मान्य न झाल्यास आम्ही विद्यापीठाच्या आपल्या कुलगुरू साहेबाच्या दालनासमोर कायदेशीर मार्गाने उपोषणाचा इशारा साहेबांना दिलेला आहे. धन्यवाद.
कुलगुरू साहेबांनी काय शब्द दिला?
अ, कुलगुरू साहेबांनी सांगितलं की हा परीक्षा शुल्काचा जो अ, विषय जो आहे अ, राज्य शासनाचा आहे, ते घेतील. पण आम्ही त्यांना म्हणले की बाबा, तुमच्याकडे जो काही जीएसचा फंड आहे अ, मोठ्या प्रमाणात आहे, अ, राज्य शासनाच्या निर्णयाची वाट न पाहता तुम्ही तुमच्या स्तरावर जो काही विद्यापीठाकडे जीएसचा फंड आहे, तुम्ही का राज्य शासनाला दिलेला नाही, तुमच्याकडेच आहे, तो वापरून विद्यार्थ्यांना त्वरित दिलासा द्यावा हे आम्ही अ, त्यांना सांगितलेलं आहे.
फुले शाहू आंबेडकर विद्यार्थी कृती समिती महाराष्ट्र राज्य समन्वयक. दोन हजार सोळा पासून आपल्या म- स्वामी रामानंद तीर्थ मराठा विद्यापीठ अंतर्गत येणाऱ्या चार जिल्ह्यामधल्या महाविद्यालयामध्ये जी एस निवडणुका झालेल्या नाहीत. त्या नावाखाली प्रत्येक विद्यार्थ्याकडून अतिरिक्त शुल्क महाविद्यालय अ, मागवते, तर ते शुल्क.